raj thakre स्वबळाकडे, फायदा कोणाला? आगामी विधानसभा निवडणुकीत दोनशे पन्नास जागा लढण्याची raj thakre यांची घोषणा त्यांच्या राजकीय भवितव्यासाठी किती मदतगार ठरेल? त्यांच्या या निर्णयाने mahayuti ला फायदा होईल की mahavikas aaghadi ला, याची चर्चा नक्कीच होईल. मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे या पट्ट्यात raj thakre यांना मानणारा वर्ग आहे. mahavikas aaghadi व mahayuti च्या जागा वाटपात संधी न मिळालेले काही इच्छुक manseच्या गळाला लागण्याची शक्यता आहे. कधी भाजपला पाठिंबा देत तर कधी काँग्रेस राष्ट्रवादीला पूरक ठरेल अशी भूमिका घेत स्वबळ विसरलेले raj thakre यांनी आता पुन्हा एकदा स्वबळाचा नारा दिला आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी लावा रे तो व्हिडिओ म्हणत त्यांनी मोठ्या जाहीर सभा घेतल्या आणि तत्कालीन modi सरकारवर हल्लाबोल केला. त्यावेळी ते काँग्रेस राष्ट्रवादीच्या दावणीला बांधले गेल्याची टीका झाली होती. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मोदींना पंतप्रधान करण्यासाठी ते भाजप व mahayuti च्या पाठीशी उभे राहिले. त्यांनी स्वतःचे उमेदवार उभे केले नाहीत. नारायण राणेंसह mahayuti च्या काही उमेदवारांसाठी त्यांनी प्रचार सभाही घेतल्या होत्या. काही वर्षांपूर्वी raj thakre यांनी स्वतः विधानसभा निवडणूक लढण्याची आधी घोषणा केली, पण नंतर त्यांनी निर्णय फिरवला होता. दोन हजार एकोणीस मध्ये manseने विधानसभा निवडणूक लढवली, पण त्यांचा केवळ एकच आमदार राजू पाटील निवडून आले होते. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांवरील माहितीचे व्हिडिओ घेऊन येत राहणार आहे. तरी हे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला Subscribe करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.